मॉर्निंग फ्रेंड्स, तर तुम तर तुमचं अक्षता क्षीरसागर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण कारल्याची रेसिपी बघूयात. तर कारल्याची रेसिपी घेण्या करण्यासाठी दोन कारले घ्यायचे. मी हे दोन कारले चिरून बारीक चिरून ठेवले होते. त्यात त्याला लिंबू लिंबू लावून ठेवले होते पाच मिनिट, कारण लिंबू लावून ठेवले जास्त कडसर लागत नाही. तर चला आज आपण बघूया कारल्याची रेसिपी. त्यासाठी मी कारले छोटे छोटे चिरून घेतले, दोन कारले घेतले होते. मग नंतर एक मोठा कांदा एक छोटा कांदा घेतला, कढीपत्ता घेतला, लसूण घेतलं. तर चला आज आपण बघूयात कारल्याची रेसिपी. तर चला आता आपण कारल्याची रेसिपी बघू. मी दोन कांदे चिरून घेतले, मिरची घेतली, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतला. तर मी कढईमध्ये तेल टाकलं, तेल गरम होतं थांबायचं. नंतर त्यामध्ये आपण थोडी मोहरी, जिरे मोहरी टाकायची, नंतर का लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा. तर चला बघूयात आता. तर चला आता आपण टाकू. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी आता थोडी मोहरी टाकते. हे बघा, थोडं तेल जास्त टाकायचं. नंतर लसूण टाकला, गॅस बारीक ठेवायचा. लसूण टाकल्यानंतर कढीपत्ता टाकायचा. लसूण टाकल्यानंतर कापलेल्या मिरच्या टाकायच्या, थोडं हलवायचं, जरा लसूण थोडा लाल होऊ द्यायचा. मग नंतर आता आपण त्यामध्ये कांदा ॲड करूयात. तर बघा थोडा कांदा लाल होऊ द्यायचा आणखी. कांदा टाकल्यानं जरा भाजीला टेस्ट येते. कारल्याची भाजी म्हटल्यावर कोण कोण आवडीनं खातं, कोण कोण आवडीनं खात नाही. आणि मी केलेली रेसिपी ना खूप भारी आहे. बघा तुम्ही, क कारलं थोडं सध्या कडसर लागणार नाही. तर हे बघा आता झाला कांदा लाल. आता आपण याच्यामध्ये चिरलेले कारले ॲड करून घेऊयात. तर बघा कारला आपण ॲड करून घेतलं, त्यामध्ये थोडं हलवायचं, याला मिक्स करायचं. गॅस स्लोच ठेवायचा. आणि लिंबू टाकलं असल्याच्या अगोदर मीठ उगं थोडं टाकायचं, कारण नाहीतर सगळं आंबट होऊन जाईल. लिंबाचा बी आंब आंबटपणा असतो, त्यामुळे थोडं मीठ टाकायचं आता याच्यामध्ये. आणि पाच दहा मिनिट झाकून ठेवायचं. गॅस स्लोच ठेवायचा, नाहीतर खाली लागल ककडं यायला, त्यामुळे गॅस स्लो ठेवायचा. तर चला आता आपण याच्यामध्ये मीठ ॲड करूयात. तर हे बघा मीठ ॲड झालं याच्यात.
जसं आपल्याला जसं मीठ लागतं तसं याच्यामध्ये ॲड करायचं. तर आता आपण थोडी याच्यामध्ये हळद ॲड करून घेऊयात. तर बघा याच्यामध्ये मी हळद ॲड करून घेतली. तर ह्याला बघा पाणी सुटायला, तर मीठ टाकल्याच्या ह्याला पाणी सुटायला. आता असंच थोडा वेळ पाच पाच मिनिट झाकून ठेवायचं ताट. तर चला आता आपण ह्याला झाकून ठेवूयात. पाच मिनिटानंतर पाच मिनिटानंतर बघूयात. पाच मिनिट म्हटल्यानंतर नाही तसंच पाच मिनिट ठेवतात, अधूनमधून जरा चेक करत जाता. हे बघा जरा पिवळसर पिवळसर झाले. तर आपण ह्याला शिजलं का बघूयात. हा दबाय लागले. तर हे बघा, हे बघा. तर चला आता आपण याच्यात आणखी एक मिनिट ठेवूया थोडं, म्हणजे आणखी सॉफ्ट होतं. तर बघा आता जरा छान दिसते, झाली सॉफ्ट सॉफ्ट. तर आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट ॲड करून घेऊयात. तुम्हाला जेवढं लाल तिखट लागतं त्या याच्यानुसार घ्या, मला थोडं तिखटच लागतं, पण कारल्याची भाजी जरा तिखटच छान लागते. तर हे बघा मी यात लाल तिखट ॲड केलं. तुम्हाला जसं तिखट लागतं तसं टाका. तर हे बघा त्याच्यामध्ये आपण थोडा घरकुल मसाला ॲड करू. जास्त नाही टाकायचा, थोडा टाकायचा चवीपुरता. तर आपण आता याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट ॲड करून घेऊयात. तर बघा शेंगदाण्याचं कूट मी ॲड करून घेतलं, जास्त नाही टाकायचं, उगाच थोडं टाकायचं. तर आता फायनली आपली कारल्याची भाजी झाली. खूप छान लागते, चव येते आणि थोडी सध्या कडसर लागत नाही. तर आपण आता थोडी कोथिंबीर टाकूयात. कोथिंबीरशिवाय तर कुठलीच भाजी छान वाटत नाही, खायला पण चव येते. तर हे बघा झाली आता आपली. तरी पण आता आणखी एक मिनिट आपण झाकून ठेवूयात, कारण आता आपण त्यात शेंगदाण्याचे कूट ॲड केलेले आहे त्यामुळे. तर चला तर चला आत्ता फायनली आत्ता फायनली आपली भाजी झाली कारल्याची. तर सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आणि नक्की ट्राय करून सांगा. भाजी थोडी सुद्धा कडसर लागत नाही. तर असाच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला बाय बाय.